स्कूलमधून आल्या आल्या बापरे लाड लाड चालू आहे. <laughs> मिस केलं तू दीदीला. असं माडगं केलं जायचं पहिल्या काळी, जेव्हा थंडी खूप असायची तेव्हा असे एकदम ते हुलगे भाजून छान त्याची पावडर केली जायची जात्यावर. त्या दिवशी जे आपले सबस्क्रायबर्स आले त्यांनी हे आणलेलं प्लांट अजून लावायचं राहिले.
हळूच रडायचा आवाज यायला लागला. मग बघतो तर जोर जोरात आवाज यायला लागला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. रविवारची सकाळ, सगळीकडे शुकशुकाट आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. भयानक थंडी असल्यामुळे रविवारी खूप उशिराने सुरू होतं सगळी चहलपहल आणि रविवार असल्यामुळे निवांत सगळे झोपलेले असतात. आमच्याकडे ही शांतता आहे. काल आम्ही हळदी कुंकावरून आल्यानंतर इतकं दमलेलो, त्यामुळे छान आराम केला आणि आत्ता लवकर उठून आवरून खाली आलेली आहे, कारण की लंचची आणि ब्रेकफास्टची तयारी करायची. परत 10:30ला मराठी शाळेत जायचं, येईपर्यंत 12 वाजतात आणि त्यानंतर ना परत लंचची तयारी करायला उशीर होतो, त्यामुळे आत्ताच आवरायचं मुली उठण्याआधी. आणि त्याचबरोबर पहिली ते दहावीपर्यंतचे आज माझे सगळे फ्रेंड्स एकत्र भेटणार आहेत. माझ्या शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये आमचे शिक्षक ज्यांनी आम्हाला शिकवलं, छान छान आम्हाला जे संस्कार दिले, ते सगळे शिक्षक आणि सगळे विद्यार्थी एकत्र आज त्यांचं गेट टुगेदर आहे. आणि सगळ्यांनी मला खूप म्हणजे म्हटलं होतं की तू पण बघ, ट्राय कर येण्याचा, परंतु आता मुलींचे स्कूल चालू आहेत आणि इतक्या लांब जाणं होत नाही. आणि मग मी त्यांना म्हटलं मी व्हिडिओ कॉलवरती नक्की अटेंड करेल, तर त्यांची वाट पाहते. आता इंडियामध्ये 12 वाजलेले आहेत, तर आता सगळ्यांचं चालू असेल धमाल मस्ती, सगळे भेटत असतील आणि मग सगळे निवांत झाल्यानंतर मी आठवल्यानंतर मला कॉल करतील, व्हिडिओ कॉल. तोपर्यंत मी येऊन रेडी झालेली आहे, छान येऊन बसली आहे. माझी कामं पण आटोपते आता साईड बाय साईड. आणि नाही का, आता मी आली आहे तर तेच विचार चालू आहेत कालपासून डोक्यामध्ये, ते सगळे भेटणार आहेत, एवढी सारी तयारी केली आहे त्यांनी आणि आपले लहानपणीचे आपले सगळे सवंगडी भेटणार, ती एक वेगळीच मजा असते ना, त्यांना पुन्हा भेटणार आहे, पुन्हा शाळेतले ते सगळे दिवस मला आठवू लागले, माझे सगळे टीचर वगैरे, खूप धमाल. म्हणजे बालपण ही असं एक गोष्ट आहे जी पुन्हा कितीही पैसे दिले तर पुन्हा नाहीच परत आपण तिथे जाऊ शकत नाही, पुन्हा त्या साऱ्या गोष्टी एन्जॉय करू शकत नाही, निखळपणाने बागडू शकत नाही, हसू शकत नाही. तर त्या साऱ्या आठवणींमध्ये मी आत्ता सध्या गुंतलेली आहे. तर चला आता त्यांचा कॉल येईल, त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर गप्पा मारेल. तोपर्यंत मी मस्त आता फक्कडसा चहा बनवते आणि सकाळची सुरुवात छान अशी फक्कड चहाबरोबर करते. सीमा उठलेली आहे ना, आता आम्ही फोटो काढणार आहे. येस, काय बोलायचं की नाही? चीज. सकाळी ब्लॉगला सुरुवात केल्यानंतर ना कट टू अगदी संध्याकाळी मी भेटते तुम्हाला, कारण दिवस कसा गेला समजला नाही. आज रविवार असल्यामुळे खूप सारी धावपळ आणि थंडीमुळे, आणि शर्वरी श्रीमईबरोबर वेळ घालवला, त्याच्यात त्यांचं थोडं थोडं अभ्यास घेणं, खेळणं, यात आमचा दिवस गेला. संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 6. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचे. शरूचे बाबा आता ग्रॉसरी आणायला गेलेत. थंडीमुळे इतकं आम्ही घराबाहेर पडलो नाही, तर ते आता कारने गेलेले आहेत, घेऊन येतील सगळी ग्रॉसरी. आणि
आणि मला सर्दी झाली, नाकाला परत.
सर्दी झाली शर्वरीला. शिमू, तू काय करते तिकडे?
मी माझं बटन लाव.
तुझी बॅग
माझी बॅग सांता क्लॉसनी आले.
पर्स आहे. हो, बोलणारी पर्स आहे ना तुझी?
सांता क्लॉस. हा, मी त्याला बंद केलं. थोडा वेळ डोकं खात होतो, मी घाबरते.
<laughs> डोकं खात.
आणि सांता क्लॉस, हे सांता क्लॉस दिले आणि सांता क्लॉसला ती सांता क्लॉस बोलते.
हो.
ती साकला हा आणि सांता क्लॉसला सांता क्लॉस बोलते. सांता क्लॉस.
चला, इंडियामध्ये 10:30 वाजत आलेले आहेत आणि आमच्याकडे 6 वाजत आले संध्याकाळचे.
आणि आपण हे इंडियावाला क्लॉक इंडियाला घेऊन जाऊ शकतो का?
येस.
आणि हे Netherlands आला त्या Netherlands आलो असता घेऊन जायचं नाही ते.
<laughs> ते इथेच ठेवायचं हो की नाही?
हा,
The next morning.
बाहेर इतकी थंडी आहे की आजकाल -1 डिग्री असल्यामुळे असं बाहेर जाऊन काहीच एक्सरसाइज वगैरे होत नाही ना, चालायला जाते ना सायकलिंग होती, काहीच नाही. त्यामुळे सकाळी सकाळी आधी आज वॉक करत आहे घरात ट्रेडमिलवरती आणि त्याच्यानंतर ना मग कामाला लागणार आहे. श्रीमयी स्कूलला गेली, आज शर्वरी गेली नाही कारण शर्वरीला बरं नाही आहे. आता तिची टर्न आहे, सगळ्यांना सर्दी झाली, सगळ्यांना खोकला वगैरे होऊन गेला. आता शर्वरीची टर्न असल्यामुळे ती आज घरी आहे, तिला बरं नाही कालपासून. आणि मी म्हटलं आधी थोडं 15 ते 20 मिनिट वॉक करूया आणि त्याच्यानंतर ना कामाला लागूया. सकाळी सकाळी आमची कॉफी मशीन बंद पडली, तिचं ग्राइंडरच चालेना, तर ते आता दुरुस्त करत बसले खोलून. त्यात जे कॉफी बीन्स असतात त्या स्ट्रक झाल्या होत्या, अडकून बसलेल्या, तर ते सगळे काढल्यात आता मी. तर सकाळी सकाळी शरूच्या बाबांना कॉफीच नाही मिळाली आज.
कॉफी झाली होती पण ती खराब निघाली.
कॉफी हा हे झालं नाही ना, कॉफीच तयार नाही झाली त्याच्यात.
पाणी पाणी झालं खूप.
The last screw, right, Mama?
Screw.
Yeah, I say that.
छान आंघोळ वगैरे आटपून आले आणि स्वयंपाकाला लागले. आज स्वयंपाकामध्ये दुपारच्या जेवणात मस्त हुलग्याचं कढण बनवतीये, कारण की घरात सगळ्यांनाच सर्दी झाली, इतकी थंडी आहे, त्यामुळे एकाला व्हायरल स्टार्ट झालं आहे की एकाबरोबर दुसऱ्याला. आधी श्रीमेला झालं, बाबांना, आता शर्वरीची टर्न आहे. तर मी म्हटलं की मस्त असं हुलग्याचं कढण करावं, तर ते गरम असतात आणि त्याच्यामुळे सर्दी लवकर बाहेर पडते, कफ वगैरे असेल तर. तर मी येथे छान हुलगे असे भाजून घेतलेले आहेत. हे तुम्ही भिजवून पण करू शकता. आता भाजले म्हणजे भिजवलेले नाही आहे, त्यामुळे मी इथे भाजून घेतलेले आहेत छान. तर यातल्या अर्ध्या हुलग्यांची मी कढण करणार आहे आणि अर्ध्याचं सूप करणार उद्या परवा. तर कुकरला आता हे छान भाजलेले आहेत, कुकरला छान शिजून घेते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल हुलगे म्हणजे काय. आमच्याकडे नगर साईडला हुलगे बोलले जातात, परंतु कोकण किंवा अजून इतर ठिकाणी त्याला कुळीथ म्हटलं जातं. जसं कुळिथाचं पीठ कुळथाचं पिठलं खूप फेमस आहे, त्याचप्रमाणे त्याचं तुम्ही सूप करून पिऊ शकता. सूप मी बनवणार आहे, त्याचा मिनी ब्लॉग करून टाकेलच. आणि त्याचबरोबर हुलग्याचं माडगं केलं जायचं पहिल्या काळी, जेव्हा थंडी खूप असायची तेव्हा असे एकदम ते हुलगे भाजून छान त्याची पावडर केली जायची जात्यावरती, आणि मग त्याच्यात थोडासा गूळ, थोडंसं मीठ घालून पातळ त्याची अशी पेज बनवली जायची आणि ते थंडीच्या दिवसांमध्ये गरम गरम पिलं जायचं. म्हणजे कफ वगैरे झाला असेल तर तो बाहेर पडतो आणि सर्दीपासून लवकर आपण बरे होतो. त्यामुळे सर्दीपासून वाचण्यासाठी अशा प्रकारे पहिल्या काळी माडगं पिलं जायचं. आणि आता त्याचं मी सूप करणार आहे, कारण गोड वगैरे असं जास्त खाल्लं पिलं जात नाही. तर दुपारच्या जेवणामध्ये मस्त असं आधी कढण करते हुलग्याचं, त्यानंतर ना मग दुपारी म्हणेल किंवा मग उद्या वगैरे त्याचं थोडंसं पीठ ठेवून सूप बनवेल. तर आता हे हुलगे जे भाजून घेतलेले आहेत कुळीथ, त्याला मी छान कमी गॅसवरती एकदम कुकरमध्ये शिजून घेणार आहे. तर कढण हे मी आता हिरवी मिरची घालून करते. तर हिरवी मिरची आणि लसूण थोडासा असं भाजून घेणार आहे जरासा. इकडे आपले हुलगे शिजत आहे. वाटणामध्ये हिरवी मिरची, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता मी हुलग्याचं कढण छान कडायला ठेवलेलं आहे. त्याला छान उकळी येईपर्यंत मस्त कॉफी पिते. कॉफी मशीन चालू झालेली आहे, तर तिला क्लिनिंगची गरज होती, क्लिनिंग केली तिची सर्व्हिसिंग. त्या बीन्स वगैरे अडकलेल्या ते काढलेलं आहे. आता कॉफी पिते आणि नंतर ना भाकरी करून घेते. त्या दिवशी जे आपले सबस्क्रायबर्स आले त्यांनी हे आणलेलं प्लांट अजून लावायचं राहिलेलं आहे. तर म्हटलं ही एक कुंडी रिकामी आहे, त्याच्यामध्ये हे लावून टाकावं, म्हणजे की छान मार्चमध्ये ते चिकटकेल आणि त्याला अजून म्हणजे वाढ चांगली येईल त्याची.
आत्ता माझी सगळी कामं आटोपलेली आहेत सगळी, म्हणजे सगळं खाणं पिणं आणि जी मी कडण केलं होतं हुलग्याचं ते खूप टेस्टी झालं होतं. ते इतकं टेस्टी झालं होतं की आज शर्वरीला पण आवडलं, तिनेही छान आवडीने खाल्लं ज्वारीच्या भाकरीबरोबर.
आणि संपली पण आज पण आता.
आणि संपली पण लगेचच आमटी केलेली ती.
हे कसं काढायचं प्लास्टिक? Oh, you just rip it. बाबा, ह्याच्यासारखंच आहे ना हे, पण हा हे खोटं पण असू शकत आहे.
डिफरंट आहे जरा. खोटं कसं असेल? हे बघा, याच्या मुळ्या बाहेर आल्यात
मुळ्या म्हणजे
roots.
Roots. Why do they have roots?
कसं दिसतंय आता?
Looks a little nice. इथे आहे प्लांट्स ठेवले असते आपण.
थोडंसं पाणी घेऊन याला घालायला.
ओके.
सगळीकडून घाल थोडं थोडं. Good good job. अय्यो, स्कूलमधून आल्या आल्या बापरे लाड लाड चालू आहे. <laughs> मिस केलं तू दीदीला.
गुडगुला गुडगुला होते चिरपट गुडगुला करते पाणी. इकडं काय ना गुडगुला.
तू मिस केलं दीदीला? श्रीमा मिस केलं का दीदीला स्कूलमध्ये?
मग नॉटी नॉटी.
म्हणूनच मी विचारते ना, तू मिस केलं का? आज ताई नव्हती, तुला दिसली नाही ताई आज ब्रेकमध्ये.
मला दीदी स्कूलमध्ये दीदीशी टीचर दिसली.
हो, टीचर दिसलेल्या.
A sword. You never tickle me. Never they. You will never tickle me. You.
आले आले ड्रामा बघा सुरू झाला.
Go.
असं नाही करायचं, काहीतरी वेगळेच खेळ असतात बाबा तुमचे खरंच. आज मी फ्राईड राईस बनवते. राईस कुकरला लावलेला आहे आणि मी भाज्या कट करायला घेतल्यानंतर ना लक्षात आलं की माझ्याकडे कोबीच नाही आहे. कोबी मला असं जास्त आवडत नाही, त्यामुळे जास्त करून कोबी नसतो घरामध्ये. तर आता फ्राईड राईस म्हटल्यानंतर ना त्याच्यामध्ये कोबी हा हवाच. तर कुकर थंड होईपर्यंत मी जाते आणि कोबी घेऊन येते सुपर मार्केटमधून. तोपर्यंत ज्या आहेत त्या भाज्या कट करते, म्हणजे की गॅस चालू आहे, गॅस म्हणजे बंद होईपर्यंत पटापट आहे ते भाज्या कट करते, पटकन जाते. बाहेर इतकं धुकं पडलंय. संध्याकाळचे आत्ता वाजलेले आहे 5:15 आणि आज दिवसभर म्हणजे गेल्या आठवड्यापासून जे धुकं पडतंय, दिवसभर धुकं असतं, ते पण तुम्हाला दाखवते. बाहेर पूर्ण अंधार पडलेला आहे 5 वाजताच. भात शिजतोय तोपर्यंत आहे तेवढ्या मी भाज्या पटापट कट करून घेते, म्हणजे टाइम वाचतो आपला. गाजर आहे, आता मी कॅप्सिकम कट करते, गाजर आणि ग्रीन ऑनियन. सध्याचं बाहेरचं वातावरण बघितलं कसं एकदम धुकं धुकं, अंधार पण लवकर लवकर पडतो. त्या मानाने आता म्हणजे की उशिरापर्यंत आहे. आता 5:15 5:30 झालेले आहेत. लाईट्स लागले आहेत आता स्ट्रीटवरच्या साऱ्या, परंतु थंडी खूप आहे त्यामुळे मी चांगलीच पॅक होऊन आलेली आहे. अगदी कॅप वगैरे घातली आहे कानाला. असं वाटते पहाट झाली आहे, <laughs> इतकं असं धुकं धुकं पडले. तरी मोबाईलच्या फ्लॅशलाईटमुळे प्रकाश दिसतोय समोर, नाहीतर खूप अंधार अंधार आहे. तर आता मी झटपट जाऊन आले आणि असा अर्धा कोबी आणलेला आहे आणि हा 75 सेंटचा मिळालेला आहे. पूर्ण नाही आणला, खूप मोठा होता आणि मग तो संपत नाही, त्याच्यामुळे मी असा हाफ आणलेला आहे. यातलं पण आता किती थोडासा लागेल आपल्याला, बाकीचा शिल्लक राहील, मग त्याचे मी पराठे बनवेल. आणि अशा प्रकारे स्प्राउट्स मिळतात सॅलडमध्ये घालण्यासाठी किंवा तुम्ही चायनीज वगैरे बनवत असाल तर त्याच्यामध्ये घालण्यासाठी ते स्प्राउट्स उपयोगी येतात. तर ते पण आणलेत मी, मला खूप आवडतात ते, असे छान हेल्दी पण आहेत आणि खाल्ले जातात त्यामुळं. अरे रे रे रे, चॉपिंग बोर्डवरती मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आहे, इथे आलं आहे, लसूण आहे, कांदा, कॅप्सिकम, गाजर, कोबी आणि हे स्प्राउट्स जे आणले होते ते मी धुवून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक घालायचा आहे ते पण इथे फोडून घेतलेलं आहे. इथे मी लोखंडाची कढई ठेवलेली आहे. तर युज्युअली फ्राईड राईस म्हणा किंवा फ्राईड नूडल्स ते वोकमध्ये करतात. आता माझ्याकडे वोक नाही, परंतु आपली इंडियन लोखंडाची कढई आहे, तर मी याच्यामध्ये आता ह्या सगळ्या भाज्या मस्त परतून घेणार आहे.
आज श्रीमयीचं आणि बाबाचं भांडण झालं.
<laughs>
<laughs> काय झालं?
स्विमिंगला घेऊन गेलो ना तिला आज.
हां.
ती मला विचारत होती की तुम्ही स्विमिंगला का बरं घेऊन आलात मला.
हां.
मी तिला विचारलं की स्विमिंगला यायचं तर ये, हा म्हणली, पळत गेली आणि कपडे बदलून आली आणि मला म्हणते की तुम्ही का बरं मला स्विमिंगला घेऊन येता, मला आवडत नाही स्विमिंग करायला. मी म्हटलं मग यायचं नव्हतं, तू सांगायचं होतं की मला स्विमिंगला यायला आवडत नाही, घेऊन येऊ नका. मग काय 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 बोलली, तुम्ही मला माहीत नाही म्हणली, मी का बरं आले माहीत नाही मला, कपडे का बरं घातले तू म्हणलं तर म्हणली माहीत नाही मला. म्हटलं ठीक आहे आता तू. मग म्हणली तुम्ही मला स्कूलला सोडायला येऊ नका, मी मम्मी बरोबर जाते, आतापासून सोडायला कधीच येऊ नका.
अरे बापरे! <laughs>
मग मी म्हटलं ठीक आहे, बोलू पण नको म्हणलं, तू बोलायचं बंद कर माझ्याबरोबर.
हां.
मग म्हणलं ठीक आहे, बोलू नको आतापासून. म्हटलं ठीक आहे, मी इकडे तोंड करून आपलं चाललो. थोड्या वेळाने हळूच रडायचा आवाज यायला लागला. मग बघतो तर जोर जोरात आवाज यायला लागला रडायचा रोडवर.
रोडला चालत. आणि हे कशामुळे झालं? स्विमिंगला ताईला सोडलं, तिला चालाय घेऊन गेलात.
साईला सोडलं आणि चालायला घेऊन गेलो ना, मग चालत चालत चाललो होतो.
हां. म्हणून.
म्हणलं की इथं कुठं आलं तुम्ही आणि इकडं अंधार आहे पूर्ण, दिसत नाही मला काय.
<laughs>
मी म्हणलं वॉक करायचंय तुला, काय प्रॉब्लेम आहे, मी हात पकडला ना, चल म्हणलं.
हां.
मग एवढं सगळं झालं भांडण.
ते फार आळशी आहे चालायला, माहितीये का? असंच करते.
नाही, तिला पुश केलं जाते ती. तिला थोडंसं वेगळे सब्जेक्ट चालू करायचे, ते एक सब्जेक्ट राहिली की रडायला लागते.
बोलायला.
मग तिला कळतं की अरे नाही, आपलं इकडलं तिकडलं बोलायचं, काय बघायचं.
<laughs> हां.
तिला कॉलेज दाखवलं, मग म्हणली कॉलेज नाही आवडत म्हणली मला.
हां.
मग पुढं गेली थोडं, म्हणली हां मी इथं कॉलेजला येणार. असं विषय एक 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 काढत गेल्यावर तिला मन तिचं राहतं काय ना काहीतरी.
हां.
त्यांचं फुटबॉल ग्राउंड आला, मग फुटबॉल म्हणली फुटबॉल खेळायचं आहे.
हां.
म्हणली की फुटबॉल खेळायला फक्त बॉईज खेळतात फुटबॉल. मी म्हणलं मुली पण असतात.
हं.
म्हणे मला तर दिसत नाही आहेत मुली इथे. म्हणलं आज दिवस नसेल त्यांचा खेळायचा.
हं.
म्हणे नाही, मला बॉय व्हावं लागेल म्हणे, मला फुटबॉल खेळायचा असेल तर.
फुटबॉल. <laughs>
मग घरं <laughs> दिसली तिला.
हां.
मग घरं दिसली तर ती म्हणते हे पण कॉलेज आहे का? मी म्हणलं हे कॉलेज नाही, घरं आहेत.
हां. हां.
म्हणली हे लोक कोण आहेत? मी म्हणलं लोक ज्यांची घरं आहेत ते राहत आहेत. मग म्हणली लोक घरात का बरं राहतात इथं? मी म्हणलं घरात का बरं म्हणजे आंघोळ करायला, त्यांना झोपायला जागा पाहिजे, TV बघायला आणि बाकीचं काम करायला, जेवण करायला जागा पाहिजे.
<laughs> हां.
म्हणली ओके.
<laughs> चर्चा चांगल्याच रंगल्या.
मग काय
मध्येच भांडण, मध्येच चर्चा. <chuckles>
नाही, हे स्टार्टिंगला होतं भांडण, शेवटी म्हणजे पोचताना.
एकदम शेवटच्या ती कंटाळली असेल आणि मग तिला वैताग आला असेल, तर म्हणली असेल कशाला घेऊन आला तू मला. <chuckles>
हा, नंतर पहिल्यांदा हे इयर वॉर्मर्स घालून गेली होती आणि मफलर घालून गेली होती ना, स्कार्फ घातला होता ते.
हां.
तर निघालो थोडं 5 मिनटं चाललो, म्हणली मला फार उकडायला लागलंय. मग हे काढलं.
हां.
मग काय केलं की मागच्या ह्याच्यामध्ये टाकलं ते.
<laughs> हं.
मग ते टाकलं. मग म्हणली आता मला अजून उकडायला लागलंय. म्हणलं आता काय करायचं मग?
हां.
तर मी म्हणली हे स्कार्फ काढा. ठीक आहे म्हणलं, स्कार्फ काढला आणि माझ्या खिशात ठेवला मी. मग गेली पुढं, मग अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलो असेल, अर्ध्या वॉक. मग म्हणली आता मला थंडी वाजायला लागली. मग म्हणलं काय करू मग आता? म्हणली मला फक्त हे घालून द्या.
हं.
मग ती इयर वॉर्मर्स काढले मी, हातात घेतले आणि मग ते लावलं. म्हणली हे दोन्ही बटणं लावून द्या.
हां.
ठीक आहे, बटणं लावून दिले.
हां.
परत गेलो, 3/4 चाललो असेल.
हां.
परत म्हणली आता मला थंडी अजून वाजायला लागली म्हणली. म्हणलं काय करायचं?
<laughs>
म्हणली इयर वॉर्मर्स घालायचे. मग परत ते डोक्याचं काढलं, इयर वॉर्मर्स घातले, मग हे लावलं.
हां, परत घातलं. <laughs>
मग म्हणली आता माझे हाताला पण थंडी वाजायला लागली. मग परत हँड ग्लोव्ह घातले बरं का.
बरं झालं. हां.
तर म्हणलं ठीक आहे आता चल. मग चाल, सगळं काढलं, परत सगळं घातलं.
घातलं. <laughs>
माझे पाय दुखतात.
पाय दुखतात तर कशाला जंप करते? करू नको ना जंप.
मी पाय दुखतात.
चला. <laughs> एवढ्या उड्या मारून मारून पायच दुखणार ना ग.
तू बस ना आमच्यापाशी 5 10 minutes.
10 minutes.
हे 10 आहे का?
ओके.
No, this 10.
बरं तू श्रीमयी डॅडी बरं का भांडण केलंस?
Because मला खूपच कंटाळा आलाय.
मग कंटाळा आला होता तर सांगायचं डॅडी मी नाही येत स्विमिंगला, मम्मापाशीच थांबते.
दादूला रागवत होती लिटरली.
हो, डॅडीने कंप्लेंट केली तुझी माझ्याकडे श्रीमा.
मी म्हणली मम्मा बरोबर मी जाते स्कूलला बाबा.
हो का? असं नाही बोलायचं आपल्या डॅडीशी. चला झोपा, गुड नाईट करा.
सॉरी. हा, मला अजून नोकिया बाबा.
दीदी जेवण केलं ना आत्ता जस्ट, जंप नाही करायचं. <laughs> चला झोपून घ्या, सकाळी उठायचं लवकर.
I'm not gonna wake up. I'm not gonna go again to school.
चला आज केले बंक, उद्या नाही करायचे, उद्या हाफ डे आहे ना. झोपा. श्रीमा से गुड नाईट,
Good night. थांब मला, थांब मी.
बाय कर ब्लॉगला.
बाय. आता तू बस ना आमच्यापाशी.
हां, बाय बाय. तर चला मी पण यांना झोपवते आता. ह्या झोपतील इथे 10 मिनिट थांबते, त्यानंतर खाली जाऊन अजून किचन आवरायचं आहे. तर याच नोटवरती आजचा हा व्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल ही सगळी धमाल मस्ती आणि शेअर केलेली आज सकाळची हुलग्याची मस्त कडणची रेसिपी. तर व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर नक्की करा आणि आवडले की नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत पण ते शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रायबर जोडले जातील. चला भेटूया लवकरच नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री. बाय बाय, शुभरात्री.
Bye.